ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून जिल्हा कृषी अधिकारी व आत्मा अभियानाअंतर्गत कैलासवासी वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन केंद्रात रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे मृत व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकजा आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी नवनियुक्त जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चित्ता, सहाय्यक अधिकारी लघिमा तिवारी, जिल्हा अधीक्षक अधिकारी प्रमोद लहाडे, आत्म्याचे प्रकल्प संचालक संतोष डावरे, कृषी विकास अधिकारी राजेंद्र माडोदे हे मंचावर विराजमान होते. पालकमंत्री संजय राठोड यांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत रिबीन कापून, दीप प्रज्वलित व प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. रानभाजी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी संजय राठोड असे म्हणाले की, अलीकडे फास्ट फूड प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्याने आपण सगळेच रानभाज्याचे महत्त्व विसरत चाललेलो आहे. जुन्या काळी आजी, आजोबा, वडील रानातून तरोटा, अंबाडी, फाद, कडुले यांसारख्या रानभाज्या आणून त्यांच्या भाज्या बनवत असे. आताच्या भाज्यांवर मोठ्या प्रमाणात फवारणी करत असल्यामुळे ते भाज्या विषयुक्त आहे. रानभाज्या ह्या पावसाळ्यातच उगवत असल्याने रानभाज्याचे महत्त्व ऑगस्ट महिन्यात घेण्यात येते. रानभाज्याचे महत्त्व आणि उपयोग या माहिती पुस्तकाचे प्रकाशन करून महोत्सवात आणलेल्या रानभाज्यांच्या स्टॉलवरील शेतकऱ्यांना भेट देऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला. Navnath Daroi, the sting operation news, Ner.